वर्ष दीड वर्ष झालं आता shevga पावडर, शेवग्यापासून पावडर बनवण्याचा व्यवसाय करत आहे.
आपण जर पाहिलं तर शेती क्षेत्र हे अनिश्चिततेचं क्षेत्र असं मानलं जातं. कधी निसर्ग हा शेतकऱ्याला रडवेल तर कधी हसवेल हे देखील सांगता येत नाही. आणि बाजाराची स्थिती जरी पाहिली तर शेतकऱ्यांना तसा भावही मिळताना दिसत नाही. सातत्यानं शेती क्षेत्र हे अडचणीचं ठरताना देखील दिसत आहेत. परंतु याही अडचणीतून काही शेतकरी मार्ग काढताना आपल्याला पाहायला मिळतात आणि यशस्वी होताना देखील दिसतात. असेच एक शेतकरी आहेत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील चिंचोली येथील, जे की त्यांनी शेती क्षेत्रावर एक प्रोसेसिंग पावडर प्रोसेस करून पावडर बनवत आहेत आणि ते यशस्वी होताना देखील दिसत आहेत. आज आपण त्यांच्याकडून या उद्योगाविषयी जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि हा जो आपण उद्योग सुरू केलेला आहे शेती क्षेत्रावर तो काय आहे नेमका?
घेण्यापेक्षा आणि आता सध्या समाजात काय चालू आहे ह्याचा मी अभ्यास केला अगोदर. आता लोकांनाही शेतीतून केमिकल घातल्यामुळं बरेचसे आजार यायला लागलेत. त्या आजारावर नॅचरल पद्धतीने एक नैसर्गिक ही जुना संस्कृती आहे की बाबा निसर्गावर जे मनुष्याचं म्हणजे शरीर हे सगळं निसर्गावर अवलंबून आहे. त्यासाठी मी shevga एक बहुगुणी वनस्पती आहे, ह्याच्यापासून आपण ही प्रोसेस करू शकतो, हा डोक्यात विचार घेऊन मी शेवग्याच्या पाल्यापासून पावडर करायची, निर्मिती करायची हा उद्योग सुरू केलेला आहे.
पावडर बनवण्यास सुरुवात केली तर आपण जर पाहिलं तर शेतकरी हे प्रामुख्यानं ज्या शेवग्याच्या शेंगा असतात त्या बाजारात विकताना पाहायला मिळतात. परंतु आपण या पावडरकडे वळत असताना घरच्यांशी काय विचारविनिमय केला असेल तर घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
हो, बरोबर आहे. कुठलाही नवीन व्यवसाय सुरू करायचं म्हटलं तर एकटा करू शकत नाही. त्यामुळे अगोदर मी घरी बोलून दाखवलं, पण घरून मला एक सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यामुळं मी ही धाडस केलं आणि एका प्रतिकूल परिस्थितीत आहे सध्या. तर इथून मी एक स्वप्न पाहतो की पूर्ण भारतात आणि भारताबाहेरसुद्धा पावडर पाठवण्याचा माझा मानस आहे. ह्या जिद्दीनं मी हा व्यवसाय करत आहे.
परंतु आता ह्या व्यवसायात उतरत असताना मार्केटिंगसुद्धा मोठं करावं लागतं किंवा मार्केटिंगचे सुद्धा अडचणी येऊ शकतात, तर काय विचार केला मग मार्केटिंगचा?
हा, बरोबर आहे. सध्या सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे, कुठल्याही बिझनेसमध्ये निर्मिती करू शकाल पण मार्केट करणं एवढं सोपं नाही. परंतु एक माझा मित्रपरिवार बऱ्याचशा मोठमोठ्या शहरात असल्यामुळं मला मार्केटिंग करणं एवढं अवघड जाणार नाही याची मी खात्री केली आणि स्वतः प्रयत्नवादी राहिलो आणि त्याप्रमाणेच सुरू आहे. प्रत्येकजण स्वतः वापर करत म्हणजे उपयोग करून करतात आणि इतरांना सांगतात याच्याबद्दल, या पावडरबद्दल महत्त्व. त्यामुळे मार्केटिंग करणं मला सोपं चाललेलं आहे.
तर काय अडचणी आहेत सध्या या व्यवसायासमोर?
सध्या सुरुवातीला लोकांचा एक मानस व केमिकलच्या गोळ्या खाऊन बरं होऊन ही सवय झालेली आहे लोकांना. आता हळूहळू ते गोळ्या खाऊन लोकांना साईड इफेक्ट व्हायला लागलेत, अवयव डॅमेज व्हायला लागलेत, किडन्या खराब व्हायला लागलेत. लोकांचा परत कल नैसर्गिक म्हणजे उपचाराकडं, आयुर्वेदिक उपचाराकडे वळायला लागलेला आहे. त्याच्यामुळं लोक त्याला साथ देतात भरपूर.
किती पावडर विकली जाते? तर काय या ही जी क्षेत्र आहे, पावडर बनवत असताना काय प्रक्रिया केली जाते?
हां, ते सर्व म्हणजे प्रक्रिया एकदम स्वच्छ आणि सगळ्या गोष्टी सांभाळून, हात hand gloves, mask, hair cap, suncoat हे सगळं हे.
आता पावडर बनवत असताना घरच्यांची कशी मदत होती?
आत्ता मी सध्या फक्त लोकल मार्केटिंग करतो आणि आमच्या घरचेच पूर्ण फील्ड हँडल करतात आणि मुलगा बाहेरचं ऑनलाईन मार्केटिंग करतो.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना तुम्ही पारंपरिक फक्त शेती न करता वेगळा विचार करून एक जोडधंदा किंवा असं बघून आपला प्रपंच सुधारेल हे बघितलं पाहिजे.
आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्याने एक आगळा वेगळा असा प्रयोग आपल्या शेतात केलेला आहे आणि या शेवग्याच्या पालापासून पावडर बनवण्याचा हा प्रक्रिया उद्योग केलेला आहे आणि या पावडरचं मार्केटिंग किंवा ही जी पावडर आहे ती जे लोकांना आजार होतात त्यावर गुणकारी असल्याचं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि हा जो व्यवसाय आहे तो वाढताना देखील आपल्याला दिसतोय. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, माढा.